ही न्यायव्यवस्था काहीकांची रकेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी न्याय मागू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने एकच मोर्चा आणि न्याय जर करायचा असेल तर गिरणी कामगारांचे काही प्रश्न आहेत ते मात्र नक्कीच एकत्रित आले पाहिजेत. फक्त मुंबईच्या अधिकारासाठी लढणारा सुद्धा वंचितांचा एक प्रश्न आहे, त्यांनी नंतर लढायचं का? अन्य आपण उपस्थित झालात. त्याचबरोबर आमचे सचिन भाऊ अहिर ज्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता आंदोलनाच्या वेळी की नक्कीच येणाऱ्या काळात आपण एक मोठा सर्वांना एकत्रित घेऊन काहीतरी गिरणी कामगारांसाठी, गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी आपण काहीतरी करू. तो शब्द आज कुठेतरी पूर्ण होताना दिसतोय त्याबद्दल. आणि त्याचबरोबर आमचं संपूर्ण व्यासपीठ लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की अण्णाभाऊ साठेंचा, कारण संयुक्त मराठीचा आपण किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचं ज्यावेळी नाव घेत असतो काही शब्द आठवतात किंवा काही वाक्य आठवतात. ही न्यायव्यवस्था काहीकांची रकेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी न्याय मागू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगण झाली. आता सगळ्यांच्या अंगावर शहारे आले असतील आणि त्याच पद्धतीचा आपल्याला लढा, ज्या पद्धतीनं संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला त्या पद्धतीनं उभा करणं गरजेचं आहे. कारण तो गिरणी कामगार आहे की ज्याने हा महाराष्ट्र वाचवलाय, ज्याने ही मुंबई उभी केली. आणि आता खरं तर हा काय मेळावा नव्हे की आपण कुठे उद्देशपर बोलणं किंवा काय गोष्टी, परंतु येणाऱ्या काळात अशाच पद्धतीचा आपल्याला एक वातावरण तयार करणं गरजेचं, सुवर्ण सोहळा आहे खरं तर. असाच एक प्रयत्न आम्ही सव्वीस मे दोन हजार चोवीस ला मोरे साहेब होते, मी, गोसावी साहेब, सावंत साहेब आम्ही सर्वांनी मिळून केला होता की सर्व संघटनांना एकत्रित आणून कुठेतरी एक काहीतरी मोठं घडवायचं, तशा पद्धतीची पत्रही गेली होती, परंतु तो त्यावेळी यशस्वी झाला नाही. त्यामुळे माननीय मोहिते साहेबांनाही मी धन्यवाद देईन की त्यांनी तो प्रयत्न केला आणि आज तो यशस्वी होतोय आणि आपण येणाऱ्या काळात गिरणी कामगारांना न्याय देऊ याच्या मागे कुठेतरी मार्गस्थ होतोय हे मात्र निश्चित आहे. आता एकजूट किंवा आपण एकत्र येण्याचं म्हणतोय, परंतु मी व्यासपीठालाही एक थोडी विनंती करेन की एकच मोर्चा आणि न्याय जर करायचा असेल तर जे गिरणी कामगारांचे काही प्रश्न आहेत ते मात्र नक्कीच एकत्रित आले पाहिजेत. फक्त मुंबईच्या अधिकारासाठी लढणारा सुद्धा वंचितांचा एक प्रश्न आहे, त्यांनी नंतर लढायचं का? अन्य काही प्रश्न आहेत जे खूप आहेत, रोजगाराचा एक आहे. त्यामुळे एकच मोर्चा जर करायचा असेल, तो भव्य करायचा असेल तर गिरणी कामगारांचे जे जे प्रश्न आहेत आणि जे योग्य आहेत, असं नव्हे की मागणी होते म्हणून ते मागा, परंतु ते जे जे योग्य प्रश्न आहेत ते नक्कीच त्या सर्व अजेंड्यावर येणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने आपल्याला पात्र कामगारांना शब्द शासनाने दिलाय तसाच वेळोवेळी माननीय सुनील राणे साहेबांनी वंचित लोकांनाही तो शब्द दिलेला आहे, ते आम्ही तुम्हाला त्याच्यात सामावून घेऊ. त्यामुळे जे काही प्रश्न असतील वंचितांचा जसं नव्हे, जे प्रश्न आहेत सर्व एकत्रित करून त्याचा एक अजेंडा बनवून पुढे गेला तर आपली ताकद आणि जी संख्या आपल्याला अपेक्षित आहे ती नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. सरकारकडे जागा नाहीत का आपण नेहमी म्हणतो, मी वारंवार सांगितलंय, सचिन भाऊ अहिर साहेबांनाही मी सांगेन की येणाऱ्या अधिवेशनात नक्कीच हा विषय निघाला पाहिजे की धोरणात्मक निर्णयातून गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. हे मी म्हणत नाही, तर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तत्कालीन त्यांनी सांगितलेलं आहे की धोरणात्मक निर्णय घेऊन एनटीसी मिलच्या जागेवर आम्ही गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवू किंवा गिरणी कामगारांना घर देऊ. त्यामुळे हा धोरणात्मक माध्यमातून प्रश्न सोडवला जाऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात आपल्याकडून आणि आपल्या पक्षाकडून किंवा विरोधी पक्षाकडून ही मागणी ठोसपणे तिथे जाणं गरजेचं आहे, कारण तो प्रश्न धोरणात्मक माध्यमातून सोडवला जाऊ शकतो आणि गिरणी कामगारांना न्याय मिळा-, मिळू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळात असे जे काही प्रश्न आहेत की आपल्याला ज्या पद्धतीने पुढे जायचं आहे आपण जाऊ एकजूट आहे. आज संघर्षाचा, कारण बारा संघटना आज एकत्र आलेल्या आहेत, वेळोवेळी संवादात्मक चर्चा करून आज बारा संघटना एकत्र आल्या आहेत. आज संघटना हा विषय दुय्यम ठेवून आज आपण फक्त ध्येयाला एक ध्येय लक्षात ठेवून किंवा ध्येयाला सर्वोच्च मानून एकत्र आलेलो आहोत, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदनच आहे. पण येणाऱ्या काळात आपल्याला त्याच पद्धतीने ती एकजूट ठेवावी लागेल आणि कुठेतरी आज जो बदल घडतोय, मी कडून आपण आज आम्हीकडे चाललोय, नक्कीच ही यशाची एक सुरुवात म्हणायला हरकत नाही. आज माझी संघटना नाही तर आमची एकजूट आहे, हा जो शब्द आपण वापरतोय यशाची सुरुवात आहे. आणि त्यामुळे सचिन भाऊ अहिर यांनाही मी सांगेन की एक शब्द देतो आम्ही की तुम्ही जर आमच्या पाठी उभं राहाल, जर तुम्ही आज सांगत असाल ना की मी गिरणी कामगारांना न्याय मिळवून देतो, तर आम्ही सांगतो की आम्ही तुमच्या पाठी कुठे कमी पडणार नाही उभं राहायला. जे जे करणं गरजेचं आहे, पण आम्हाला शब्द पाहिजे की नक्कीच गिरणी कामगारांसाठी मुंबईतला अधिकार आम्ही मिळवून देणार आणि तो आम्ही घेणार. आणि हा शब्द नक्कीच आपल्याकडून ही अपेक्षित आहे की येणाऱ्या काळात, कारण आजपर्यंत गिरणी कामगारांचा त्रेचाळीस वर्षाचा संघर्षावर जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा बोलत असतो त्यावेळी खूप साऱ्या गोष्टी आहेत की वेळोवेळी काही आश्वासनं दिली गेली परंतु त्याची पूर्तता कुठे झालीच नाही, झाली तर अपुरी झाली. त्याची कारणं हीच आहेत की संघर्ष होत होते पण वेगवेगळ्या विखुरलेल्या भागात होत होते, त्याच्यामुळे यश ही विखुरलेलंच मिळत होतं. आणि आज त्याची पूर्तता करण्यासाठीच आपण हे एकत्र आलेलो आहे की आता संघर्षही एकत्रित होईल आणि यश मिळेल तेही निश्चित मिळेल आणि मुंबईतला अधिकार घेतल्याशिवाय आपण मागे हटणार नाही. ही भूमिका मात्र घेऊन आपण पुढे जायचं की निश्चित मात्र की व्यासपीठावरून आज भूमिका ठरल्या पाहिजेत, कारण आपण आंदोलन करतो, सरकार आपल्याकडे येत नाही, ही स्पष्टता ही मान्य करूनच पुढचे आंदोलन किंवा ध्येय ठरवावे लागतील, मोर्चे ठरवावे लागतील की आपली त्यानंतर भूमिका काय असेल. कारण दरवेळी मोर्चे आपण काढतो, आंदोलन होतात, सरकार येत नाही, पाच वाजले की आपण तिथून माघारी येतो. मात्र आज भूमिका ठरल्या पाहिजेत की आम्ही गिरणी कामगारांना बोलवतोय. आज जर संख्या जमत नसेल तर मी आश्वासन देतो की या महाराष्ट्रावर खेड्या खेड्यात फिरून आम्ही संख्या जमवू, लोक जमवू, पण निश्चिती पाहिजे की आलेला कामगार मात्र खाली हाताने परत जाणार नाही, कामगार जमणार. फक्त निश्चितीची गरज आहे की कोणतरी आश्वासन गरजेचं आहे की आम्ही नक्की तुम्हाला इथे न्याय मिळवून देऊ गिरणी कामगारांसाठी. अशा पद्धतीचं येणाऱ्या काळात आपण सर्वांनी पुढे जाऊ. काही नेते आहेत, कारण इतिहासावर मी बोलणार नाही, कारण इथे बसलेले जवळजवळ इतिहास घडवणाऱ्यांपैकी काही आहेत, त्याच्यामुळे आपण इतिहासावर बोलणं ते कुठेतरी चुकीचं ठरेल, त्यामुळे इथेच थांबतो. परंतु वंचितचा मुद्दा असेल किंवा अन्य जे मुद्दे आहेत त्याला मात्र नक्कीच मी सांगतो की एकत्रित संघर्ष किंवा एकच मोर्चा होतोय तर सर्व प्रश्न त्याच्यात सामावून घेतले गेले पाहिजेत, एवढंच बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.